अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना शुभ गुरुवार. तर आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत. एक उपाय, तोडगा आपण ज्याला म्हणतो तो तुम्हाला करायचा आहे. तर कधी करायचा, कसा करायचा त्याची पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्याचे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्याला माहिती आहे की आता एप्रिल महिन्यामध्ये गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडवा हे मराठी वर्ष आहे आणि त्या दिवसापासून म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये इंग्रजी वर्ष चालू होतं आणि मराठी वर्ष हे गुढीपाडव्यापासून सुरू होत असतं. 3.5 मुहूर्तापैकी हा एक अत्यंत महत्त्वाचा मुहूर्त आहे. ज्या दिवशी आपल्याला कोणतंही शुभ काम करायचं असेल तर आपल्याला ब्राह्मणाला किंवा मुहूर्त काढायची आपल्याला गरज पडत नाही. आपण त्या दिवशी कोणतंही काम करू शकतो. तुम्हाला जर भूमिपूजन करायचं असेल किंवा नवीन वास्तूमध्ये प्रवेश करायचा असेल, नवीन वास्तू तुम्हाला बांधायला सुरुवात करायची असेल, तुम्हाला गाडी खरेदी करायची असेल, तुम्हाला काही इतर काही शुभ काम तुम्हाला करायचं असेल तर त्या दिवशी तुम्ही बिनधास्त करू शकता. तर आपल्याला त्या दिवशी एक उपाय करायचा आहे, म्हणजे तोडगा करायचा आहे. अतिशय प्रभावी हा तोडगा आहे. प्रत्येक वर्षी आपण करतो, प्रत्येक गुढीपाडव्याला करतो, बऱ्याचशा माता भगिनींनी केलेला आहे. पण आपल्याला तो दरवर्षी करावा लागतो, दरवर्षी प्रत्येक पाडव्याला आपल्याला तो करावा लागतो. तर कसा करायचा, काय आहे तो तोडगा, आपल्याला माहिती आहे की गुढीपाडव्याला आपण गुढी उभारत असतो आणि हा तोडगा घरातल्या कर्त्या पुरुषांनीच करायचा आहे. पुरुष जर नसतील तर मग महिलांनी केला तरीही चालतो. तर आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता पडू नये, आपल्या घरामध्ये म्हणजे धन आणि धान्य अन्नपूर्णा माताची आपल्याला अखंड कृपा राहावी यासाठी हा तोडगा अतिशय प्रभावी आहे. तर बघा, तर तुम्हाला जर जवळपास कुठे केंद्र असेल तर तिथे हा तोडगा मिळून जातो आणि नसेल तर काय सामान तुम्हाला लागतं ते मी तुम्हाला सांगते. धार्मिक दुकानात जर तुम्हाला ते सामान भेटलं तर तुम्ही बिनधास्त आणा आणि हा तोडगा करा. तर बऱ्याच जणाला काय होतं की म्हणजे बऱ्याच जणाला असं आहे की केंद्र जवळ नसतं आणि त्यांना ते पॉसिबल होत नाही, त्याच्यामुळे पण व्हिडिओ हा लवकर करते, कारण मला माहिती आहे की पाडवा अजून भरपूर लांब आहे, पण तुम्हाला हे सामान उपलब्ध व्हावं, तुम्हाला पण तोडगा हा करता यावा, त्यासाठी हा व्हिडिओ लवकर बनवण्याचं कारण आहे. तर तोडगा, पहिला तोडगा म्हणजे हा अन्नपूर्णा मातेचा तोडगा आहे. अतिशय प्रभावी आहे आणि खरंच याने खूप जास्त फरक पडतो. आपण म्हणतो ना की आपल्याकडून काय होतं की अन्न शिळं राहतं, मग ते शिळं कोण खात नाही, आपण टाकून देतो किंवा अन्नाची आपल्याकडून नासाडी होते, मग अन्नाचे दोष आपल्याला लागत असतात आणि अन्नपूर्णा माता कुठे ना कुठे आपल्यावर नाराज होत असते. त्याच्यामुळे आपल्यावर धान्य आपल्याकडं कसं मग अन्नाची कमतरता पडत असते. तर अशा वेळेस तुमच्याकडे जर हा तोडगा जर असेल तर तुमच्याकडं अन्नधान्याची कधीच तुमच्याकडे कमी पडणार नाही. अन्नपूर्णा मातेची भरभरून तुमच्यावर कृपा राहील. तर हा एक तोडगा तुम्हाला करायचा आहे आणि हा केल्यावर तुम्हाला ईशान्य दिशेला तुम्हाला लावायचा आहे.
वरती भिंतीला पण टांगून देऊ शकता किंवा तुमच्याकडे ठेवायची व्यवस्थित जागा असेल तर तिथे पण तुम्ही खाली असं ठेवू शकता. खाली म्हणजे एखाद्या ड्रॉमध्ये, एखाद्या पोटमाळ्या, तुमच्या ईशान्य दिशेला कुठे पोटमाळा असेल त्याच्यावर पण तुम्ही ठेवू शकता. पण सहसा काय करायचं की एक खिळा ठोकायचा आणि तो तिथे अडकून द्यायचा. तर ईशान्य दिशा ही देवांची जागा असते आणि तिथेच तुम्हाला ही पोटली तुम्हाला अडकून द्यायची आहे. तर याच्यामध्ये काय काय साहित्य आहे मी तुम्हाला सांगते. तर याच्यामध्ये आहे खडा मीठ, त्याच्यानंतर तांब्याचे पावलं, त्याच्यानंतर रंगारी हिरडा, हळकुंड, तांब्याची नाणी आणि त्याच्यानंतर नागरकेशर, अशा ह्या 6 वस्तू याच्यामध्ये आहेत. तर ह्या वस्तू तुम्ही लिहून घेऊन नंतर धार्मिक दुकानात जाऊन तुम्ही त्या आणून हा तोडगा करू शकता. फक्त तुम्हाला अशा पिवळ्या कलरचं वस्त्र, कोरं वस्त्र घ्यावं लागेल आणि त्याच्यामध्ये मग त्या बांधावं लागतील आणि नंतर मग तुम्ही ते हा तोडगा तुमच्या ईशान्य दिशेला लावू शकता. आणि जवळपास केंद्र जर असेल तर इझिली ही पोटलीच तुम्हाला मिळून जाते. तर ही पोटली आपल्याला, तुम्हाला त्याची किंमत पण मी सांगतेच. तर याच्यानंतर काय करायचं, हे सगळं सामान टाकायचं आणि याच्या घरी आणल्यावर आपण जेव्हा करतो तेव्हा फक्त मूठभर गहू घ्यायचे आणि 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ते टाकायचं. आणि याच्यावर सेवा काय करायची, तर सेवा याच्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा 11 माळी जप करायचा. तुम्ही हातात घेऊन करू शकता किंवा एखाद्या पाटावर ठेवायचं, त्याची पंचोपचार पूजा करायची वाटलंच तर त्याच्यातलं सगळं सामान काढून त्याची पंचोपचार पूजा करून नंतर तुम्ही ते पोटली बांधून तुम्ही तुमच्या ईशान्य दिशेला ती अडकू शकता. घरातल्या कर्त्या पुरुषांनी सहसा त्यांच्या हातानेच हा उपाय करावा. नसेल पुरुष तर तुम्ही महिला, घरातली जी करती महिला असते तिनं पण केला तर चालतो, किंवा एखादा ज्येष्ठ नागरिक आपल्या घरामध्ये आज राहतात, आपले सासरे किंवा आजोबा कोणते, त्यांच्या हाताने केला तरीही चालतो. तर हा तुम्हाला करायचा आहे. आणि तुमच्या किचनमध्ये, तुमच्या ईशान्य दिशेला तुमचं देवघर जर नसेल तर तुम्ही किचन ओट्यापाशी कुठे ठेवता आला किंवा भिंतीला वरती लावता आला तरीही पण तुम्ही लावू शकता. फक्त ईशान्य दिशेला आला पाहिजे असं तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा तोडगा आहे तो म्हणजे हा लाल कपड्यातला. बघा, दोन्ही हे तोडगे आहेत, फक्त पाडव्याला म्हणजे वर्षातून एकदाच करता येतात आपल्याला, मधात हे तोडगे करता येत नाही. हा तोडगा तर फक्त पाडव्यालाच करता येतो. हा तरी तुम्हाला जर पाडव्याला नाही करता आला तर वर्षातून कोणत्याही वारी, समजा कोणत्याही वारी नाही, फक्त बुधवारी, बुधवार बघून तुम्ही हा तोडगा करू शकता, पण हा फक्त वर्षातून एकदाच करता येतो. तर याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये आहे वडाची मुळी आणि रंगारी हिरडा. तर ह्या दोन वस्तू आहेत याच्यामध्ये, याच्यामध्ये फक्त दोन वस्तू आहेत, याच्यामध्ये भरपूर आहेत. तर ह्या दोन वस्तू तुम्हाला कुठेही मिळून जातात. तर वडाची मुळी आणायची आणि मुळी घेते वेळी सहसा ती उत्तर दिशेकडली घ्यायची. उत्तर दिशा आपल्याला माहिती आहे की उत्तर दिशेकडली ती काढायची. आणि रंगारी हिरडा तुम्हाला कुठेही धार्मिक दुकानात मिळून जातो. तर तो कसा दिसतो मी तुम्हाला एकदा दाखवते. तर हा तुम्हाला केंद्रामार्फत जर बघा तुम्ही केंद्रातूनच घ्या सहसा, म्हणजे तुम्हाला जास्त धावपळ करायची गरज नाही पडणार. आणि तर हे बघा, ही आहे ती मुळी आणि रंगारी हिरडा, तर हा तो हिरडा, ह्या दोन वस्तू ह्या लाल पोटलीमध्ये आहेत आणि ह्या तुम्हाला इझिली कुठेही मिळून जातात, कुठेही. तर माझ्याकडे गेल्या वर्षीचा तोडगा आहे बांधलेला, तर ह्या पाडव्याला मी तो काढेल आणि हा नवा परत मी लावेल, कारण आज गुरुवार आहे, आज केंद्रामधून हे दोन तोडगे आणले होते, त्याच्यामुळे लगेच तुम्हाला व्हिडिओ मी अपलोड करते, जेणेकरून तुम्हाला पण ह्या दोन्ही पोटल्या मिळाल्या पाहिजे आणि पाडव्याच्या दिवशी हे दोन्ही तोडगे तुम्हाला करता आले पाहिजे. तर याला पण म्हणजे हे दोन्ही पण काय करायचं, दोन्ही पण हातात घ्यायच्या आणि 11 माळी जप करायचा. आणि पण हा कसा लावा, ह्या कुठे लावायचा, तर हा तुमच्या मुख्य दरवाजावर लावायचा आहे, जो मेन डोर आपला असतो तिथे तुम्हाला घरातल्या आतल्या बाजूला वरती लावायचा आहे, बाहेरून नाही लावायचा, आतल्या बाजूला वरती लावायचा आहे. आणि याच्यावर तुम्हाला म्हणजे दोन्ही याच्यावर सेवा करून तुम्हाला नंतर ते दोन्ही पण लावायचे आहेत. तर दोन्ही पण घरातल्या कर्त्या पुरुषांनीच लावायचे आहेत. तर या पोटलीने आपल्या घरामध्ये धनधान्याची अन्नधान्याची कमतरता पडत नाही. आणि याने काय होतं की आपल्या घरामध्ये कोणती वाईट बाधा, वाईट नजरदोष आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आपल्या घरातल्या व्यक्तींचं, घराचं आपल्या संरक्षण होत असतं. बाहेरची करणी बाधासुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही ह्या तोडग्याने. त्याच्यामुळं आपल्या घरातल्या व्यक्तींचं संरक्षण व्हावं यासाठी अतिशय अतिशय प्रभावी हा तोडगा आहे. आपण म्हणतो ना की घरातल्या व्यक्तींना आपल्या नजर लागते, त्यांना बाहेरची बाधा होते, तसंच आपल्या घरालासुद्धा आपण आपल्या नजर लागत असते, आपल्या वास्तूलासुद्धा नजर लागत असते. तर वास्तूचंसुद्धा संरक्षण होतं ह्या तोडग्याने. तर नक्की करा. तुम्ही घरीच नाही तर तुमचा काही व्यवसाय असेल, दुकान असेल किंवा तुमचं दुसरा काही पार्लर असेल तर तुम्ही हे तिथे पण तुम्ही हे तोडगे लावू शकता. हा तोडगा आपण फक्त किचनमध्ये लावतो, म्हणजे तुम्ही घरी करू शकता, पण हा तुम्ही तुमचा व्यवसाय काय असेल, धंदा काय असेल तर तिथे पण तुम्ही हा लावू शकता. फक्त पाडव्यालाच करता येतो, वर्षातून एकदा, मधात तुम्हाला हा तोडगा करता येणार नाही. त्याच्यामुळं सांगते की पाडव्याला हा तोडगा नक्की करा तुम्ही, नक्की बघा तुम्हाला किती फरक जाणवतो. आणि हा आपण जेव्हा मुख्य दरवाजावर आतल्या बाजूला लावतो ना, तेव्हा उजव्या साईडला लावायचा, म्हणजे ऐन मधात नाही लावायचा, तो उजव्या साईडला, थोडीशी उजव्या साईडला घ्यायचा आणि तिथे तो अडकून द्यायचा किंवा चिटकून द्यायचा. तर हे दोन्ही तोडगे तुम्ही नक्की करा, बघा तुम्हाला खूप खूप फरक पडेल. तर नक्की करा, वर्षातून एकदा करता येतो आपल्याला, कारण पैसा कुठे खर्च करावा हे पण आपल्याला कळालं पाहिजे. तर मी आजच आणले हे केंद्रातून आणि हे दोन्ही पण मला 60 रुपयाला मिळाले. तर तुम्हाला हे दोन्ही मिळाले तर दोन्ही आणा, किंवा तुम्हाला जर एक मिळाला तर हा एक पण घेऊन येऊ शकता. 10-15 रुपयाची किंमत असेल, पण याच्यात साहित्य खूप आहे म्हणून याची किंमत जास्त आहे. तर दोन्ही पण आणा आणि दोन्हीचे पण तुम्ही उपाय तोडगे नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.